नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतचे पाढे बघणार आहोत. ते पाढे तयार कसे करायचे आणि ते तोंडपाठ कसं करायचं आणि तो पाढा तयार करायला किती वेळ लागतो, तर मी जास्तीत जास्त सांगेल एक 10 सेकंद किंवा 20 सेकंद, ह्याच्यापेक्षा जास्त टाइम लागणार नाही. तुमचं जर एकदा सराव झाला तर तोच पाढा तुम्ही 10 सेकंदाच्या आत तुम्ही तयार करू शकताल. आता आपण 1 ते 100 पाढे तयार कसे करायचे, त्याला काय ट्रिक्स आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण ते बघण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही अजिबात विसरू नका. आणि हे पाढे कसे तयार केलेत हे सुद्धा तुम्हाला विसरायचं नाही. व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. मी ट्रिक्स कशी वापरली आहे, कसं सोडवलं आहे हे तुम्ही बघायचं आहे. आता बऱ्याचदा आपल्या वर्गामध्ये किंवा आपल्या शाळेमध्ये प्रत्येक मुलांचे पाढे काय पाठ नसतात. कोणाचे 5 पर्यंतचे पाढे पाठ असतात, कोणाचे 10 पर्यंत असतात, कोणाचे 20 पर्यंत असतात, कोणाचे 30 पर्यंत असतात. पण राहिला प्रश्न काय आहे, 30च्या पुढचं पाढे आपण कसं पाठ करायचं किंवा तो तयार करायचा कसा. आता तुम्हाला जर मी सांगितलं एक 45चा पाढा तयार कर आणि मला दाखव, तर तुम्ही काय करणार, लगेच कॅल्क्युलेटर घेणार, 45 गुणिले 1 बरोबर 45 गुणिले 2 बरोबर 45 गुणिले 3 बरोबर, ह्या सर्व गोष्टी तुम्ही करत राहणार आहे. पण ते न करता आपण असे एक जादू वापरणार आहे ह्या गणितामध्ये किंवा ह्या पाढ्यामध्ये. त्या जादूचा उपयोग जर तुम्ही केला व्यवस्थित, ती जादू जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्ही 67चा पाढा काय, 56चा पाढा काय, 54चा पाढा काय आणि 99चा पाढा काय सहजरित्या तुम्ही तयार करू शकता. तर आता आपण 30च्या पुढची आणि 100च्या आतली कोणतीही अशी एक संख्या घेऊया. समजा आपण एक संख्या घेऊया, 67चा पाढा तयार करायला सांगितलं. आता हा पाढा तयार करायचा कसा? आता 67चा पाढा सर्वांना पाठ नाही, पण ठीक आहे, पाठ नाही पण तयार करायचं कसं, तर ते कसं तयार करायचं तेच आपण या ठिकाणी आज आपल्या या YouTube चॅनलवरती पाहणार आहोत किंवा ह्या घटकामध्ये बघणार आहोत. आता 67चा पाढा तयार करत असताना दशक स्थानाला 6 आहे, एकक स्थानाला 7 आहे. हे काय करायचं, जरा सुट्ट सुट्ट लिहून घ्यायचं. थांबा जरा मी इथे जवळ लिहितो, 6 आणि 7. आता हा पाढा तयार करायचा कसा? आता तुम्हाला 6चा पाढा तर येतोय, 7चा पाढा पण येतोय. मग 6चा पाढा तयार करत असताना पहिल्यांदा काय करायचं, आपण लिहून घ्यायचं अगोदर. 6 एके 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. हा झाला 6चा पाढा तयार. आता पुढं राहिला 7. 7चाही पाढा तसं लिहून घ्यायचा आहे, पण 7चा पाढा लिहित असताना एक लक्षात घ्यायचं, ती कोणती गोष्ट? 7 7 दोन्ही 14. आता 14 हे लिहिलं तुम्ही म्हणत असाल 1 आणि 4च्या मध्ये एवढं स्पेस म्हणजे अंतर काय आहे, गॅप काय आहे, ते मी सांगतो मी तुम्हाला. पण असं गॅप ठेवून लिहायचा पाढा. 7 1 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. आता गॅप का टाकला हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. आता ते सांगायच्या अगोदर तुम्ही काय करायचं, ह्या दोघांच्या गॅप मधून एक उभी रेष वडायची. ही संख्या वेगळी झाली, ही संख्या वेगळी झाली. आता हे 12 आणि 1 ह्या दोन्हीच्या मध्ये बेरजेचं चिन्ह द्यायचं. ते का द्यायचं ते पण मी सांगतो. बेरीज आपल्याला कशाची करायची आहे आणि का करायची आहे, आणि हे बेरीज केल्यानंतर आपला पाढा कसा तयार होतोय ते तुम्हाला मी आता पुढे सांगतो. आता बघा, आता इथं 6 आहे आणि इथं 7 आहे, हे दोन्ही सिंगल सिंगल अंक आहेत, म्हणजे सिंगल डिजिट आहे. 67 लिहिलं. आता ही जी रेष आहे ह्या रेषेच्या उजव्या साईडचे जे अंक आहेत, 4 असेल, 1 असेल, 8 असेल, 5 असेल, ते एकक स्थानाला लिहून घ्यायचं सर्व. मग 4 1 8 5 2 9 6 3 आणि 0. जरा वाकडे गेले समजून घ्या. आता 12 आणि 1 यांची काय करायची, बेरीज करायची. 12 आणि 1 किती, 13, लिहून घ्यायचं 13. 18 2 20, 24 2 26, 30 3 33, 36 4 40, 42 4 46, 48 5 53, 54 4 60 आणि 60 आणि 7 67. 67चा पाढा तयार. कॅल्क्युलेटर घेऊन या आणि तुम्ही चेक करा आपला पाढा बरोबर आहे का नाही. 100% बरोबर असणार आहे. समजलं? समजलं असेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आता आपण अजून एक संख्या घेऊया. हा 67चा पाढा समजला. आता आपण अजून तुमच्या मनाने एक संख्या घेऊया, पण आता तुम्ही सांगायला देत नाही, ठीक आहे, मी माझ्या मनाने घेतो. आपण 54चा पाढा तयार करूया. 54चा पाढा तयार करू. 54चा पाढा तयार करत असताना मगाशी मी काय सांगितलं तुम्हाला, 5 आणि 4 जरा लांब अंतराने लिहा. पहिल्यांदा 5चा पाढा लगेच, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 7 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. आता 4चा पाढा, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. आता मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं होतं, त्या दोन्हीच्या मध्ये एक उभी रेष ओढून घ्यायची. आता वर 8 आहे, सिंगल आहे, त्यामुळे वर रेष जात नाही. या 12 पासून आपण काय करूया, एक उभी रेष मारून घेऊया आणि ह्या हिंची आणि हिंची काय करायची, बेरीज करायची. परत बेरजेचं चिन्ह जर तुम्ही नाही दिलं, ह्यात वेळ घालण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट 15 1 16, 20 1 21, 25 2 27, 30 2 32, 35 2 37 असं जरी केलं तरी अजून तुमचा वेळ वाचणार आहे. तुम्हाला समजा म्हणून मी बेरजेचं चिन्ह देत आहे. अगोदर बेरजेचं चिन्ह देऊन टाका. आता आपण 54चा पाढा तयार करत आहोत. आता इथं सिंगल अंक आहे म्हणून काय करायचं, 54 आहे असं. तिथं 10 आहे, इथं 8 आहे, सिंगल आहे 8, त्यामुळं 10 आणि 8 18 करायला नाही, 108 लिहायचं, ती 108. आता मी तुम्हाला काय सांगितलं, हे जी उभी रेषा आहे त्या उजवीकडले सर्व अंक एकक स्थानाला लिहून घ्या अगोदर पटापटा. 2 6 0 4 8 2 6 आणि हे 0 लिहिलं. आता काय करायचं, यांची बेरीज 15 आणि 1 16, 20 आणि 1 21, 25 आणि 2 27, 30 आणि 2 32, 35 आणि 2 37, 40 आणि 3 43, 45 आणि 3 48, 50 आणि 4 54. हा झाला 54चा पाढा तयार. समजलं? समजलं असणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. maths tricks हे असे गणितामध्ये असं प्रकार खूप मजा येते गणितामध्ये. खूप अशा काही ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्सचा आपण वापर करून आपण नवनवीन गोष्टी आपण आपल्या या चॅनलवरती शिकणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि तुमचं कोण मित्र मैत्रीण असतील त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगायचं.
त्यामुळं आता आपण काय करायचं, तर आता तुम्हाला 67 आणि 54 हे तर तुम्हाला शिकवलं. आता तुम्हाला होमवर्क म्हणून मी तुम्हाला 3 पाढे देतो. ती 3 पाढे तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही काय करायचं, तयार करून आपल्या आई वडिलांना दाखवायचं. 56चा पाढा, 75चा पाढा आणि 82चा पाढा, हे 3 पाढे तुम्ही तयार करा आणि आपल्या आई वडिलांना दाखवा. समजलं? खूप सोपी ट्रिक्स आहे, काही एवढं ह्यात मध्ये अवघड नाही, फक्त बेरीजच करायची आहे, बाकी काही नाही. आता तुम्हाला 82चा पाढा सांगितलं तर इथं काय करायचं, पहिल्यांदा 8चा पाढा लिहायचं, परत 2चा पाढा लिहायचं, त्या 2च्या पाढ्यामध्ये जरा त्या 2 अंकामध्ये गॅप ठेवायचं, इंची इंची बेरीज करायचं आणि ते इकडले उजवीकडले जे अंक असतात ते तुम्ही काय करायचं, एकक स्थानाला लिहून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे. आता हे झाल्यानंतर आपण अजून एक 2 ते 3 दिवसांनी 101 ते 999 पर्यंतचे पाढे, 101 ते 999 पर्यंतचे पाढे आपण बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजच्या रोज चेक करत जावा की मी आज कुठला व्हिडिओ टाकला. सबस्क्राईब केल्यानंतर काही प्रश्नच नाही, सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन समजेल, तुम्ही ती ट्रिक्स तुम्ही लवकरात लवकर शिकचाल आणि तुमच्या मैत्रिणीला बी सांगचाल किंवा मित्राला सांगचाल. समजलं? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघणार आहोत. आता आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.